महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. शहापूर तालुक्यात भाजपला मोठा झटका. शिरोळ अजनूप गटातील अनेक कार्यकर्त्यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश. शहापूर तालुक्यात भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का बसलाय. शिरोळ अजनूप ग्रामपंचायत क्षेत्रातील अनेक कार्यकर्त्यांनी भाजपला रामराम देत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केलाय. या प्रवेश सोहळ्यात अजनूप ग्रामपंचायतीच्या सदस्य शालूबाई मालू उघडे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करून स्थानिक राजकारणात नवीन समीकरण निर्माण केले. या कार्यक्रमाला शिवसेना जिल्हाप्रमुख कुंदन पाटील, तालुका प्रमुख बाळा धानके यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. शिरोळ अजनूप विभागातील इतर विविध पक्षातील अनेक कार्यकर्त्यांनीही यावेळी शिवसेनेत प्रवेश करून उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त केलाय. या प्रवेशामुळे शिरोळ अजनूप गटातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची ताकद लक्षणीयरित्या वाढली असून येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांमध्ये या पक्षाला मोठा फायदा होणार असल्याचे स्थानिक कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. या प्रवेश सोहळ्यामुळे शहापूर तालुक्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापले असून भाजपच्या गोटात चिंता वाढल्याचे बोलले जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सगीर शेख, खर्डी.
हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना विनम्र अभिवादन करतो आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी आरक्षण पडल्यानंतर बऱ्याच ठिकाणी शहापूरमध्ये भाजप आणि शिंदे गटातील शिरोळ जिल्हा परिषद गटातील बरेच कार्यकर्ते भाजप, शिंदे गट आणि काँग्रेसमधील शिवसेनेमध्ये उद्धव साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि उपनेते विश्वजित थळे साहेब, जिल्हा प्रमुख कुंदनजी पाटील साहेब आणि तालुका प्रमुख बाळा दानके यांच्या नेतृत्वात शाळूबाई मालू उघडे ह्या भाजपामधून शिवसेनेमध्ये आपला प्रवेश करत आहेत. अजूनच्या ग्रामपंचायत सदस्य आहेत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.